नाही मला जो इथं नाशिककरांच्या ना प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मी गेली दहा वर्षापासून येतो आहे इथला उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागला आहे हे मला दहा वर्षापूर्वीच माहीत आहे दोन हजार सोळाला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचं जा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये का कर्मचारी कसं काम करतात झाडं रोपं कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलं आहे की बाबा इथलं एकही झाड तुटता नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना आपल्याच माणसं नाही आपल्यालाच फसवलं तर ती याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले एकही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरणप्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत सह्याद्री देवरा इथली आमच्या चाळीस देवराई आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहे तो आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आईबाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जग जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळं मा साधूग्रहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला सांगायचं झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे ह्या लोकांनी सांगितलं तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतात हे आपण तेहतीस कोटीपासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीनं प्रोवाईड केले कोणी काय केले ह्याचा इश्यू त्यात आपल्याला पडायचा नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आज नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसाचं अपमान करू नका आणि झाडांचं तर अजिबातच करू नका सर पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते मागच्या वर्षी कुंभमेळा इथे मागच्या वेळेस इथेच भरलेला होता आपलं यावर काय मत आहे कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्णमध्ये काढावं आपली काय भूमिका मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत इतकं नाशिकमध्ये जागा आहे त्या जागेंवरती साधुगुराम बांधा तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा, करा हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा आपल्याला कोणाच्या काय का म्हणणं नाही पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका आता आपल्याला काही लोकांनी की नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आहे आता हे नाही इथं मुळात झाडं तुटू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा झाडं तोडू नका आणि बाकी जे काय तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आहे आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे जगातली नव्हे भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहेत आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाहीतर खेळाडू असो नाहीतर ॲक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना

नाही शासनाने ऍक्सेप्ट करायला शासन पाहिजे करा कारण काय चेंगरा चेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच जे काही सण असतील काय ते माणसांच्यासाठी साठी असले पाहिजेत ना माणसं मरण्यासाठी असलंच कामान एवढी सापी सुपी साधी गोष्ट आहे ना प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीचे म्हणजे बारा वर्षानंतर जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मदे येतात ती आम्ही तोडू आणि जो आहे तो तोच कायम तो तो राहणार रा आहे आखाड्यांसाठी नाही नाही ते बाळा पूर्वीचे नियम करता का म्हणजे मुळात ते एवढी झाडं सावली देतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जातीभेद धर्म विर्म काय आणू नका झाडं न तोडता जागा तिथं बांधल्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशुपक्षी राहतात किडामुंगी राहतात फुलपखरे राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठंच तुटता भूमिका काय आलेला प्रशासनाची भेट घेणार कामाशिक ऐकणं मुद्दाच नाही नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला त्यांनी सांगितलं असं असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे झाडे आम्ही लागलेलो आहे इन्फ्रास्ट्रक्चर करणार बघायला जातील फॉरेस्ट बघायला जातील बाप्पा यांनी काय केलं म्हणून इतक्या चांगली झाडिक लावतो कुठे झाड लावतो आता ड्रिप करतो आणि यांच्यापेक्षा पंधरा पोट जास्त झाड म्हणजे हजार असेल तर पंधरा हजार झाडं मी लावतोय नाही आता हे मंत्री लोक काय का बोलतात त्याच्यावर काय विश्वास ठेवण्यासाठी परिस्थिती नाही आहे आपण जर चेक करायला गेलो ना तर हे काय सापडत नाही उत्तर त्यामुळे नाशिककरांनी ठरलं पाहिजे की तुमच्या डोळ्यासमोर जे दिसते ते झाड तुटू देऊ नका तुम्ही हे पंधरा पट लावतायत का दहा पट लावतात हे बघायची सोय नाही आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटचा अभ्यास करण्याची सोय नाही आहे उद्यान विभागाची अभ्यास करण्याची सोय नाही आहे या आपण त्याचा अभ्यास करतोय सांगूया आपण प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक रोप तयार करावं आणि पुढं पर्यावरण चांगलं व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आज नाशिकच्या सिवनबरोबर मिटिंग आहे काल पुण्याच्या सीवनबरोबर झाली साताराच्या सिवनबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यानं एक बी आणि एक रोप तयार करावं ही आपली भूमिका आहे जेणेकरून त्यांच्या डोक्यात झाड लागेल आणि पर्यावरण चांगलं राहील बाकी मनुष्य जातीला कसं वागायचं तसं वागू द्या जा, झाडाच्या बाबतीत आपण ही भूमिका आपले ठाम राहील मरेपर्यंत एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट